विश्वकर्मा कारागीर समाज यांच्यामार्फत उद्योग संवाद ऑनलाईन कार्यक्रमाचं आयोजन. 8 मार्च जागतिक महिला दिन तसेच 10 मार्च ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुण्यदिनानिमित्त विश्वकर्मा कारागीर समाजातर्फे सोमवार दिनांक 10 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7:30 ते 9 या वेळेत उद्योग संवाद ऑनलाईन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ऑनलाईन मीटिंगसाठी कोणतेही शुल्क आकारलं जाणार नाही. समाजातील स्त्री शक्तीनं उद्योग व्यवसायामध्ये भरभराटी घ्यावी या प्रमुख उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बातमी व जाहिरातीसाठी press police time news 24 चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन आत्ताच दाबा.
नमस्कार, जय विश्वकर्मा. 8 मार्च 2025 जागतिक महिला दिन तसेच 10 मार्च 2025 ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुण्यदिनानिमित्त विश्वकर्मा कारागीर समाजातील सर्व तरुण तरुणी, बंधू भगिनी यांच्यासाठी, यांच्या प्रगतीसाठी तसेच त्यांच्या व्यावसायिकामध्ये प्रगतीसाठी किंवा त्यांचा आलेख उंचावण्यासाठी उद्योग संवाद हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. या उद्योग संवादामध्ये आम्ही आयकर विभाग, इन्कम टॅक्स भरणं किंवा त्याचे जे फायदे आहेत या विषयीच्या महत्त्वपूर्ण विषयावर आम्ही त्या संवादामध्ये चर्चा करणार आहोत. सोमवार दिनांक 10 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7:30 ते 9 या दरम्यान या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक या आपल्या या ऑनलाईन मीटिंगद्वारे आपल्या सर्वांना ते मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक या सगळ्या स्तरावरती आपल्या प्रगतीचा आलेख उंचावण्यासाठी आयकर, इन्कम टॅक्स किती महत्त्वाची भूमिका बजावतो हा महत्त्वपूर्ण संदेश किंवा विचार मांडण्यासाठी आयोजित केलेली ही मीटिंग आहे. आणि या मीटिंगमध्ये आपण सर्व व्यावसायिक तरुण तरुणींनी सामील व्हावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपला प्रगतीचा आलेख त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने उंचावता येईल. यासाठी सर्वांनी या मीटिंगमध्ये जॉईन व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. यासाठी आपल्याला दोन प्रकारच्या लिंक आम्ही त्या ठिकाणी शेअर करत आहोत, ज्याच्यामध्ये एक व्हॉट्सअप लिंक आहे, दुसरी त्याच्यामध्ये ऑनलाईन लिंक आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती भरावायची आहे, वैयक्तिक माहिती भरावायची आहे. या माहितीच्या आधारे आपल्याला तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही त्या ठिकाणी मांडू शकता, जेणेकरून ते प्रश्न आम्ही त्या ऑनलाईन विषयामध्ये मांडू शकतो. तर अशा या संवादामध्ये आपण सर्वांनी भाग घेऊन आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, व्यावसायिक सर्व स्तरावरती प्रगती साधण्यासाठी एकजूट होऊन या मीटिंगला सामील व्हावं अशी सगळ्यांना मी आग्रहाचं निमंत्रण या ठिकाणी देतो आणि सगळ्यांनी जॉईन होऊन आपल्या प्रगतीचा आलेख उंचवावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.